तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपण लाईफमध्ये बरंच काही अचीव करू शकतो जर आपण मेंटली फिजिकली स्ट्रॉंग असू तर. मित्रांनो, आपलं लाईफ काय आहे? हे अप्स अँड डाऊन्स आहेत लाईफमध्ये. जसे आपलं जर हार्टबीट्स पण पाहिल्या तुम्ही तर ups and downs ups and downs आहेत. अशी हार्टबीट कोणाला पाहिजे का? एक प्लेन रेष नको, म्हणजे तो माणूस जिवंत नाहीये. एक प्लेन रेष ज्यावेळेस येते त्यावेळेस तो माणूस जिवंत नाहीये. पण ज्यावेळेस ups and downs ups and downs heartbeat आहे, त्याचा अर्थ तो माणूस जिवंत आहे. तसंच आहे मित्रांनो आपल्या लाईफमध्ये. आपल्या life is full of ups and downs, peaks and valleys, tough times, good times, bad times हे होतच राहणार आहे. आणि आपण जर मेंटली जर स्ट्रॉंग असू तर आपण मानसिकदृष्ट्या जर कणखर असू, स्ट्रॉंग असू मेंटली, तर आपण लाईफच्या चॅलेंजेसला फेस करू शकतो. कारण की लाईफ is tough. लाईफमध्ये चॅलेंजेस हे आपल्या समोर येतच राहणार आहेत. आणि हे मन जे आहे ना आपलं, हे मन, ह्या मनावर जर आपण कंट्रोल असेल, मेंटली जर आपण स्ट्रॉंग असू तर या टफ टाइम्समध्ये आपण त्याला फेस करू शकतो, त्या टफ टाइम्सला. हे मन जे आहे ना मित्रांनो, सगळ्यात फास्ट आहे. म्हणजे बुलेट ट्रेन फास्ट नाही किंवा सुपरसॉनिक जेट फास्ट नाहीये, सगळ्यात फास्ट मन आहे. या क्षणाला इथं आहे तर दुसऱ्या क्षणाला कुठं मुंबईत पोहोचलं, दिल्लीत पोहोचलं, अमेरिकेत पोहोचलं, कुठेही पोहोचू शकतो दुसऱ्या क्षणाला. या क्षणाला चांगला थॉट आहे तर दुसऱ्या क्षणाला निगेटिव्ह थॉट. आणि त्यामुळं आपल्याला आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मेंटली स्ट्रॉंग होण्यासाठी काय काय करायचंय, मनोबल वाढवण्यासाठी काय करायचंय, त्या गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मित्रांनो, की आपण या मनाला कसं स्ट्रॉंग बनवू शकतो. जर मन अस्वस्थ असेल तर, बेचैन असेल मन, तर मित्रांनो एक म्हणजे धष्टपुष्ट माणूस सुद्धा आतून जर बेचैन असेल तर तो काही म्हणजे फारसं काही करू शकत नाही ॲक्च्युअली. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Shah, लाईफ आणि माइंडसेट कोच.
त्याच्यामुळं.
आपल्यातले बरेचसे जण ओव्हर थिंकिंग, stress, ताणतणाव, fear, low confidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम वेबिनार घेऊन येत आहे, मोटिवेशन अँड माइंडसेट म्हणून, आणि त्याची डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. हा प्रोग्राम खूपच खास आहे, दोन तासाचा हा फ्री वेबिनार असणार आहे. तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much. पण मेंटली स्ट्रॉंग कसं व्हायचं? आपल्या पोटात जर एखादा व्हायरस गेला तर आपली गट सिस्टम संपूर्ण गडबडून जाईल. आपली पोटाची जी डायजेस्टिव्ह सिस्टम किंवा आपण गट सिस्टम म्हणतो त्याला, पचन संस्था म्हणतो, ती संपूर्ण गडबडून जाईल मित्रांनो. किंवा आपल्या जर एखादा कम्प्युटर आहे, कम्प्युटरमध्ये जर व्हायरस गेला तर तो आपला जे सीपीयू त्याला गरम करून टाका, नुसताच विनाकारण तो सीपीयू काम करत राहील आणि गरम होऊन जाईल तो, आणि आपला कम्प्युटर खराब होऊन जाईल, काम करायचं स्लो डाऊन होऊन जाईल. एक्झॅक्टली तसंच आहे मित्रांनो, आपल्या माइंडमध्ये जर काही व्हायरस गेला तर तो पण आपल्याला स्लो डाऊन करल, अस्वस्थ करल, बेचैन करल. आणि त्याच्याबद्दल चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करतोय. तर आपल्याला या माइंडला कंट्रोलमध्ये ठेवायचंय, मेंटली स्ट्रॉंग बनवायचंय आणि ते आपण करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्या हातात आहेत. जर आपण खूपच सिव्हिअर अफेक्टेड असो तर नक्कीच आपण वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे. पण बऱ्याचशा गोष्टी आपण पण करायला पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत मित्रांनो, चला पाहूयात. वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून जितक्या लवकर बाहेर जातील ना मित्रांनो तेवढं चांगलं आहे. फॉर एक्झाम्पल बॅड असोसिएशन म्हणजे वाईट संगत. दुसरी गोष्ट बॅड फूड्स. काही फूड्स आपण असे खातो की ज्याचा नुसता आपल्या बॉडीवरतीच परिणाम नाही होत, तर आपल्या माइंडवरती पण परिणाम होतो. Because food हे आपल्याला असं वाटतं की फूड फक्त, बट it म्हणजे ते आपल्या माइंड आणि बॉडीला दोन्हींवरती पण काम करतं मित्रांनो. त्याच्यामुळे फूड हे फार इम्पॉर्टंट आहे. आपण म्हणतो ना फूड, फूडच औषध आहे, फूड is your medicine असं म्हणजे म्हणतात की तुमच्या अन्न हे परब्रह्म आपण म्हणतो, हे आपल्या अन्नामध्ये औषध आहेत. तर काही वाईट प्रकारचे अन्न आपण अवॉइड करायला पाहिजे, वाईट संगती आपण अवॉइड करायला पाहिजे, वाईट हॅबिट्स आपण अवॉइड करायला पाहिजेत. वाईट हॅबिट्स, खूप वाईट हॅबिट्स ज्या आपल्याला अस्वस्थ करतात. जर आपण सारखे कम्प्युटर आणि मोबाईलवरती असू सारखे, तर त्याचा आपल्या माइंडवरती, आपल्या बॉडीवरती त्याचा अफेक्ट होणारच आहे मित्रांनो. तशाच खूप साऱ्या वाईट हॅबिट्स आहेत ज्या लथार्जिक आपली लाईफस्टाईल जर असेल तर त्याचा आपल्या माइंड आणि बॉडीवरती अफेक्ट होणार आहे. म्हणजे आळशी आळशीपणा, हा एक आपल्या माइंडवरती आणि बॉडीवरती अफेक्ट करणार आहे. आणि बॅड थॉट्स, वाईट थॉट्स आपल्या बॉडीला आणि आपल्या माइंडला हे अफेक्ट करतं डेफिनेटली. वाईट थॉट्स म्हणजे bad thoughts, bad habits, bad association, bad food हे आपल्या माइंड आणि बॉडीला पण अफेक्ट करतं मित्रांनो. तर ह्याच्यापासून आपण दूर राहायला पाहिजे आणि काही गोष्टी ज्या आपण जाणीवपूर्वक करायला पाहिजेत. जग हे फार सुंदर आहे जर आपलं मन निरोगी असेल तर. आता मन निरोगी ठेवण्यासाठी किंवा अस्वस्थ मनाला स्वस्थ बनवण्यासाठी काय करता येईल मित्रांनो? तर पहिली गोष्ट म्हणजे देवाची प्रार्थना करणं, नामस्मरण करणं किंवा मंदिरात जाऊन थोडा वेळ बसणं. तिथं आपण इमिजिएटली म्हणजे we we start feeling good. तर आपल्याला आणि यू जो कोणता देवाला आपण फॉलो करतोय त्या देवाबरोबर म्हणजे त्या देवाचं आपण काही ना काहीतरी संतवाणी म्हणतोय किंवा नामस्मरण करतोय किंवा whatever you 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 like it, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. आध्यात्मिक थोडक्यात किंवा धार्मिक आपण म्हणतो, तर तो स्पिरिच्युअल किंवा तो टच असणं आपल्या लाईफमध्ये अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्याच्याने आपल्याला मेंटल एक म्हणजे फिटनेस मिळते आपल्याला, आपण एक मेंटली आपल्याला एक चांगलं वाटायला सुरुवात होतं मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे मेडिटेशन आणि योगा. मेडिटेशन जसं आपण व्यायाम करतो त्यावेळेस आपल्या मसल्सला आणि ह्याला व्यायाम होतो, तसंच आपण ज्यावेळेस मेडिटेशन करतो त्यावेळेस आपल्या माइंडला त्याचा खूप फायदा होतो. आपण मेडिटेशन, अनुलोम विलोम या गोष्टींनी आपल्याला माइंडला खूप फायदा होतो. तर त्या गोष्टी आपण योगा, मेडिटेशन नी आपल्याला खूप मनाला मेंटली स्ट्रॉंग बनतो, मेन आपल्याला माइंडला बळकटी मिळते. तिसरी गोष्ट आहे म्हणजे रीडिंगची हॅबिट. आपण एक चांगली काही आत्मचरित्र वगैरे आपण वाचू शकतो, त्याच्याने आपल्याला लोकांच्या लाईफमधले टफ टाइम्स आणि त्यांचे त्यांनी टफ टाइम्समध्ये कसं फाईट केलं त्याच्यापासून आपल्याला इन्स्पिरेशन मिळते. किंवा युग यो म्हणजे थोर पुरुषांची आपण कादंबऱ्या, त्यांची जे आहेत बा ऑटोबायोग्राफीज वगैरे आपण ते वाचू शकतो, त्याच्याने आपल्याला फायदा होतो. त्याच्यानंतर जर आपल्याला खूप अस्वस्थ वाटत असेल तर एक पेन पेपर किंवा डायरी लिहायला सुरुवात करा आणि त्याच्यावरती तुमचे थॉट्स लिहायला सुरुवात करा. ते थॉट्सला आहे ना एक जागा द्यायला सुरुवात करा, रिलीज रिलीज करा ते थॉट्स. बऱ्याच वेळा आपण आपल्या जवळ कुणी समजा नसेल कुणी जास्त, आपण त्यांच्याशी जास्त शेअर असेल कुणी तर त्यांच्याशी शेअर करा, पण जर नसेल कुणी तर तुमचे थॉट्स तुमच्या राईट डाऊन करायला सुरुवात करा डायरीवरती. पेन पेपर घ्या आणि डायरीवरती ते थॉट्स सुरुवात करा लिहायला.
त्याच्यानंतर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीजनी पण आपल्याला खूप, मैदानी खेळ म्हणतो आपण त्याला, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीजनी पण आपण आपल्या बॉडीमध्ये चांगले केमिकल रिलीज होतात आणि त्याचा आपल्याला खूप फायदा होतो आपल्या ब्रेनमध्ये आणि आपण म्हणजे एक मेंटली स्ट्रॉंग बनत चालतो. तुम्ही बघा, विवेकानंद म्हणायचे की तुम्हाला खरी गीता फुटबॉलच्या मैदानावरती कळेल तुम्हाला. तर म्हणजे त्यांना बेसिकली सांगायचं काय होतं की we have to be physically very active person, तर आपण मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग होऊ. त्याच्यानंतर आपण जे काम घेतले ते कामामध्ये आपण म्हणजे इतके ध्यास घ्यायचा कामाचा, आपण पॅशनेट असलं पाहिजे ना आपल्या कामाबद्दल, काहीतरी पॅशन, काहीतरी मिशन आपल्या लाईफला असणं गरजेचं आहे की आपलं काय पॅशन आहे, आपलं काय मिशन आहे. जर आपण ते पॅशन आणि मिशन आपल्या लाईफमध्ये असेल तर आपण कामामध्ये इतके गुंतून जाऊ की मग आपल्याला ह्या गोष्टींसाठी वेळच नाही राहणार. आणि अजून एक महत्वाची गोष्ट मित्रांनो ती सांगाल म्हणजे की become a part of a community, कारण की असोसिएशन फार महत्वाचं आहे. तुमची संगत, विचारांची देवाणघेवाण, तर तुम्ही अशा कम्युनिटीचे पार्ट बनू शकता. मी एक ऑनलाईन कम्युनिटी बनव बनवतोय मित्रांनो लवकरच, मी त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगल. पण त्याच्यामध्ये आपण सगळे एकत्र येऊन असे आपल्या विचारांची देवाणघेवाण आणि एज्युकेशन आणि लर्निंग असं आपण मी एक ऑनलाईन कम्युनिटी बनवतोय मित्रांनो. पण असोसिएशन म्हणजे आपण जसं म्हणतो ना, जशी संगत वैसी रंगत, तर आपल्या ला जसं आपण आपल्या मुलांना ध्यान ठेवत असतो की तो कोणाबरोबर असोसिएट करतोय, तसंच आपण पण we have to be a part of a group जे समविचारी आहेत किंवा एक चांगला विचार करतायत किंवा एक चांगली असोसिएशन अशी आहे की जे काहीतरी लाईफमध्ये त्यांचा गोल आहे किंवा त्यांना काहीतरी अचीव्ह करायचंय. आणि अशी कम्युनिटी पण मी ऑनलाईन लवकरच बनवतोय, मी तुम्हाला सांगाल त्याच्याबद्दल. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे की जे काय करतो ना आपण, जसं आपण प्रार्थना करतोय त्याच्यामध्ये फेथ असणं गरजेचं आहे, विश्वास त्याला म्हणतो. तर तो स्वतःवरती विश्वास, देवावरती विश्वास, आपल्या कामावरती विश्वास असणं गरजेचं आहे. जर हे असेल ना मित्रांनो आपल्या लाईफमध्ये आणि त्या बॅड हॅबिट्सला जर आपण साईडला ठेवलं तर आपण मेंटली फिट राहू, आपण मेंटली स्ट्रॉंग राहू. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला. मित्रांनो, आपल्या आपल्या सबकॉन्शियस माइंड हे जे इतकं पॉवरफुल मन माइंड दिलेलं आहे देवाने आपल्याला, त्याला जर आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला समजायला सुरुवात केली की ते किती पॉवरफुल आहे, तर तुम्हाला आपल्या मनाला लवकर कंट्रोलमध्ये आणता येईल. तुम्हाला लक्षात येईल की जर, कारण की आपल्याला लाईफमध्ये असे सिच्युएशन येतात की ज्यावेळेस आपण अस्वस्थ होतो, बेचैन होतो, थोडंसं anxiety होती किंवा कधी कधी फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन होतं, कधी पॅनिक होतो एकदम, असं होत असतं मित्रांनो. पण जर आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला जर समजून घेतलं की हे किती पॉवरफुल आहे, आणि त्याच्यासाठीच मी एक सिरीज बनवलेली आहे व्हिडिओची, तर मी त्याची इथे लिंक शेअर करतो, तुम्ही ते व्हिडिओज पहा. पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड तुम्हाला लक्षात येईल की आपल्या अवचेतन मनाची शक्ती किती आहे. तर या लिस्ट प्लेलिस्टवरती क्लिक करा आणि ते व्हिडिओज पहा, तुम्हाला खूप काही त्याच्यातून पण शिकायला मिळेल. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला. सबस्क्राईब करा चॅनेलला आणि व्हिडिओला पण लाईक करा मित्रांनो. Thank you so much.